सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. साकुरी शिवारात मंगळवारी सकाळी राहता येथील युवकाच्या पेरूच्या बागेच्या शेडमध्ये मृतदेह आढळून आला असून राहता पोलिसात सदर घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साकोरी येथील मुकुंद दंडवते याच्या पेरूच्या बागेमध्ये असलेल्या शेडमध्ये मयत विक्की भालेराव मृतदेह आढळून आला आहे. मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनीता भांगरे, दिलीप भांगरे यांच्यासह अकोले तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच आणि कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार वैभव पिचड, सीताराम भांगरे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष सुहास वहाडणे, विनायक देशमुख यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राळेगण माझे जन्मगाव नसले तरी कर्मभूमी आहे. गावात शिक्षक म्हणून नोकरी करताना प्रेम, आपुलकी आणि स्नेह मिळाले. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे शाळेच्या विकासासाठी सर्वांचा पुढाकार आवश्यक असल्याचं मत अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या लोकल फंडचे सहाय्यक संचालक रमेश कासार यांनी व्यक्त केले. रस्ता अडवल्याने होणाऱ्या त्रासाला कंटाळून मुलाने आत्महत्या केली असे संगमनेर तालुक्यातील लोहारे येथील शेतकरी दिलीप श्रीरंग पोकळे यांनी संगमनेर उपविभागीय अधिकारी आणि तहसील कार्यालयात दिलेल्या अर्जात म्हटले आहे. योगेश पोकळे असे मयत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याचे तालुका पोलिसांनी सांगितलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतवर शिव पानंद रस्त्यात सीमांकन हद्दीत निश्चित सांकेतिक क्रमांक देणे आणि अतिक्रमण मुक्त रस्ते करण्याची प्रक्रिया सातत्याने सुरू राहणार आहे असे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी महाराष्ट्र राज्य शेत व शिव पानंद रस्ता समितीला सांगितले. यावेळी पानंद रस्ता चळवळीचे अध्यक्ष शरद पवळे, उपाध्यक्ष भावनाथ शिंदे पाटील, विनोद गोळे, बापूराव चव्हाण, विठ्ठल निर्मळ यांनी सीमांकन कार्यपद्धतीला मुदतवाढ देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील संजय नगर भागात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करत 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सुजाता आहेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कधी रिमझिम कुठे मुसळधार, सलग 5 दिवस सायंकाळी नित्य पावसाने तालुक्यात सर्वदूर हजेरी लावत विषुववृत्तीय प्रदेशात राहतो की काय अशी गत तयार केली असून अवकाळीने थोडाफार कुठे हाती आलेला भात पीक आणि सोयाबीनचे नुकसान केले. उत्पादन यंदा 60% अधिक घटणार असून पंचनाम्यासाठी कृषी विभागाची शिवार पाहणी सुरू आहे. श्रीरामपूर पुणे बसमध्ये बसत असताना भैरवी प्रशांत बनसोडे या महिलेच्या गळ्यातील 61,000 रुपयांचे दागिने व रोकड चोरट्यांनी पळवले. याबाबत प्रशांत बनसोडे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पुणे येथे जाण्यासाठी पत्नी भैरवी व मुलगा नक्ष हे दोघे दुपारी 3 वाजता श्रीरामपूर पुणे बसमध्ये बसले होते. त्यावेळी त्यांनी पर्स तपासली असता पर्समध्ये पाकिट आढळले नाही. त्यातील 15,000 रुपयांची रोकड, 40,000ची सोन्याची अंगठी, 6,000 रुपयांचे चांदीचे चैन असा 61,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहर पोलीस या प्रकरणी तपास करीत आहेत. बनावट ॲप तयार करून शयनेश्वर देवस्थानची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होऊन 5 महिन्यांचा कालावधी उलटून गेला, मात्र एकही आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली नाही. देवस्थानची फसवणूक करणारे आरोपी मोकाट असून त्यांच्यावर पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचीच कृपा आहे, अशी चर्चा सध्या पोलीस वर्तुळात सुरू आहे. जामखेड तालुक्यातील हळगाव येथील तुकाई वस्ती जिल्हा परिषद शाळेत नुकताच माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन देणगी गोळा करून शाळेत पायाभूत सुविधा निर्माण करत रुपडे पालटण्याचा निर्धार केला. यावेळी जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. हळगाव येथील तुकाई वस्ती जिल्हा परिषद शाळेत माजी विद्यार्थ्यांचा मेळावा पार पडला. गेल्या काही वर्षात शाळेचा पट कमी होत होता. ग्रामीण भागातील पालकांचाही मुलांना इंग्लिश मीडियमला पाठवण्याकडे कल वाढत आहे. त्यामुळे येथील शाळा बंद पडते की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.